सत्तावन्नचे पैलवान पटकन या. अभिषेक कांबळे मांडवगान, अभिषेक कांबळे या लवकर. मयूर थोरवे, मयूर या लवकर. मॅट जवळ या, मॅट जवळ या. सत्तावन्न लगेच मुलींची.
सत्तावन्नची दोन्ही मुलं आकड्या द्या.
वा परत भारंदाज, वा परत भारंदाज. गुण कसे पहा, सहा गुण दोन दोन दोनचे अक्षर असतात. मजबूत पकड होणारे पोर आहेत. अशक्य ते शक्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. बाबासाहेब कोळपे वस्ताद, प्राध्यापक राजेंद्र कांबळे सर मार्गदर्शक हेही उपस्थित आहेत. ग्रामपंचायत सदस्य भाऊसाहेब कोळपे, शिरूर केसरी स्वप्नील शितोळे.
सत्तावन्न किलो.
सत्तावन्न किलो आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ज्ञानेश्वर येलभर मोठेवाडी हे पैलवान विजयी. चला सत्तावन्न किलो अभिषेक कांबळे. चला यानंतर मुलींचा ईश्वरी पाचुंदकर रांजणगाव रेड कॉस्ट्यूममध्ये तयार राहा, मॅट जवळ या. Priya Khedkar Pimpri blue costume mat जवळ यायचे.